मित्रांनो, पूर्ण शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आणि धान्य मोकळे फेकलेले आहे. त्यात कीटकनाशक पण मी मिक्स केलेलं आहे, पावडर थायमेट पावडर मिक्स केलेली आहे. आणि यामध्ये हे बघा, इथे गोकृपामृत, जीवामृत वगैरे मिक्स करतात, इथे ट्यूबवेल वगैरे आहे. आणि हे जे बांधावर दिसतं आहे आजूबाजूला सर्व बांधावर वेगवेगळ्या प्रकारचे फळझाडांची लागवड करायची. सर्व प्रकारच्या फळझाडं माझ्या शेतात भेटतील अशा पद्धतीने मी सर्व दूर हे करतो आहे. आणि हा एक नवीन प्रयोग केलेला आहे की बांधावरचा जो काळी कचरा होता तो सर्व एका ठिकाणी जमा केलेला आहे आणि त्याचा एवढा मोठा ढीग केलेला आहे आणि त्याच्यावर गिलक्याचे वेल लावलेले आहे. आणि बघा तिथे स्प्रिंकलर पण लावलेले आहे, 6 स्प्रिंकलर आहेत. त्या स्प्रिंकलरवर सुद्धा वेल चढलेले आहे. एक स्प्रिंकलर मी झूम करून दाखवतो. हे बघा, या स्प्रिंकलर आहे, एक दुसरा स्प्रिंकलर दिसेल. हां, हे असे वेगवेगळे स्प्रिंकलर लावलेले आहे. आणि बघा हे गिलके पण आपल्याला खायला पण मिळतात. इथे बघा गवत उगू दिलेलं आहे. आणि हे जे शेतातली सर काडी कचरा वगैरे हे आजपुरतं नाही, हे कायमस्वरूपी हा उकिरड्यासारखा एक ढीग राहील. इथे शेतातलं येणारं जे काडी कचरा कडवा वगैरे जो आहे, चारा वगैरे सगळं जे जे असलं ते त्यात टाकायचं. केळीचे खांब वगैरे जे मिळणारी शेतातून जे येणारी जी वेस्ट आहे, पिकांचे जे अवशेष उरलेले आहे सर्व त्यात टाकून द्यायचे, ते कारण की आपण शेतात नाही टाकू शकत. बघ हा किती मोठा ढीग आहे. हे आपलं शेतातला पूर्ण परिसर आहे. हे जवळजवळ 4 एकर शेत आहे. आणि बघा हा जो ढीग आहे मी दुरून दाखवतो. इथे गिलक्याचे वेल पण लावलेले आहे. हा ढीग इतका मोठा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मेन शेतात आहे, शेताच्या मध्यावर आहे केलेलं आहे. बहुतेक हा प्रयोग वेगळा वाटतो, कुठला शेतकरी करणार नाही, पण मी करून बघितला आहे. आणि शेतात आता ही इतकी जी समजा घाण आहे, यात मोठमोठे लाकूड पण आहे. मी दाखवतो, एखादी लाकूड जर असलं तर दाखवतो. बघा यातलं जाड काड्या पण आहेत. बघ, याला वेळ लागू शकतो कुजायला. जाड जाड लाकूड पण दिसतील तुम्हाला. हे जे लाकडं आहे याला वेळ लागू शकतो. या बघा, मला दाखवता येणार नाही. बघा यात लाकूड पण आहेत, लाकडा मोठे मोठे लाकूड पण आहे. हां हां, हे दिसलं आहे लाकूड. हे बघा, हे किती जाड लाकूड आहे इथे. हे असे लाकडं पण त्यात टाकलेले आहे. आज नाही उद्या नाही, 6 महिन्यानंतर 1 वर्षानंतर कधीतरी कुजतील. त्यातून खत काढायचं, कुजत राहतील. आणि एक फायदा होईल, इथे जे जीवाणू गांडूळ तयार होतील, उन्हाळ्यात इथे जमा होतील आणि सावलीच्या वेळेत ते पूर्ण शेतात फिरतील. अशा पद्धतीने केलेलं आहे.
बहुतेक हा प्रयोग नवीन आहे, करायला काही हरकत नाही, सर्वांनी करायला पाहिजे. हे बघा, हा शेताचा बरोबर सेंटर येतो, मध्ये येतो. आणि एक म्हणजे इथे दक्षिण पश्चिमेला नीमचं झाड पण आहे. नीमच्या झाडाच्या खाली येतं ते बरोबर, म्हणजे त्याची पण सावली येते. आणि गिलक्याचे वेल लावलेले आहे, गिलक्याचे वेल त्याच्यावर चढवले म्हणजे त्याची सावली पण येईल. आता ऊन पडलं म्हणजे त्यात सावली पण पाहिजे. जीवाणूंना सावली आणि थंडावा असला तर ते जीवाणू गांडूळ तिथे वाढतील. धन्यवाद.